नांदेड बॉम्बस्फोट प्रकरण मोठा निर्णय, न्यायालयाकडून आरोपींची निर्दोष मुक्तता, सीबीआयला दणका. देशभरात गाजलेल्या नांदेड शहरातील एकोणीस वर्षापूर्वीच्या पाटबंधारे नगर येथे घडलेल्या बॉम्बस्फोट प्रकरणात न्यायालयाने सर्व आरोपींची निर्दोष मुक्तता केली आहे. पुराव्याअभावी नांदेड न्यायालयाकडून बारा जणांची निर्दोष मुक्तता करण्यात आली आहे. तब्बल एकोणीस वर्ष या प्रकरणी न्यायालयात खटला सुरू असून या निकालामुळे सीबीआयला दणका बसलाय. पाटबंधारे नगर सहा एप्रिल दोन हजार सहा रोजी राजकोंडावार यांच्या निवासस्थानी बॉम्बस्फोट झाला होता. या बॉम्बस्फोटादरम्यान घरात असलेले लक्ष्मण राजकोंडवार यांचा मुलगा नरेश राजकोंडवार आणि हिमांशू पानसे यांचा जागीच मृत्यू झाला होता. तर मारुती केशव वाघ, योगेश देशपांडे, गुरुराज तुपतेवार आणि राहुल पांडे हे गंभीर जखमी झाले होते. या घटनेने नांदेड शहर हादरले होते. सुरुवातीला फटाक्यांचा स्फोट असल्याचे कारण सांगण्यात आले, मात्र पोलिसांनी घटनास्थळी पाहणी केली असता त्यांना काही स्फोटक साहित्य आणि जिवंत बॉम्ब आढळून आल्याचे आढळून आले. विशेष म्हणजे घरमालक लक्ष्मण राजकोंडवार आणि घटनेतील काही जणांनी हे आर एस एस आणि बजरंग दलाशी संबंध असल्याचा आरोप करण्यात आला. ज्या घरात स्फोट झाला तिथे बॉम्ब तयार केला जात होते असाही आरोप करण्यात आला. हिंदू दहशतवाद असा शब्दप्रयोग देखील याच घटनेवरून करण्यात आला होता. त्यामुळे घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन एटीएसकडून घटनास्थळाची पाहणी करण्यात आली. या प्रकरणात बारा जणांविरुद्ध विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला होता. घटनास्थळी जिवंत बॉम्ब सापडले असे पोलीस सांगण्यात आले होते. मात्र खटल्यादरम्यान बॉम्बस्फोट होता हे सीबीआयने मात्र सिद्ध करू शकले नाही. त्यामुळे हा स्फोट फटाक्याचाच होता असे ग्राह्य धरून नांदेडच्या न्यायालयाने या प्रकरणातील राहुल पांडे, संजय चौधरी, रामदास मुलंगे, मारुती वाघ, योगेश रवींद्र देशपांडे, गुरुराज तुपतेवार, मिलिंद एकतारे, मंगेश पांडे, राहुल धावडे यांची आज नांदेड जिल्हा व सत्र न्यायालयाने न्यायाधीश सी व्ही मराठे यांनी निर्दोष मुक्तता केली. या खटल्यात बचाव पक्षातर्फे वकील नितीन रुनवाल यांनी काम पाहिले.
अ, सर, अ, न्यायालयाने निकाल दिलेला आहे या प्रकरणाबद्दल, तर किती साक्षीदार तपासले, काय आर्ग्युमेंट्स झाल्या शॉर्टमध्ये?
या प्रकरणामध्ये एकूण सीबीआय तर्फे एकोणपन्नास साक्षीदार तपासण्यात आले आणि आम- आरोपींचा तर्फे आम्ही बचाव असा घेतलेला आहे की हा इथे कोणत्याही प्रकारचा बॉम्ब या घरामध्ये नव्हतं, कोणत्याही बॉम्बचा स्फोट झाला नाही आणि कोणतेही बॉम्ब, जिवंत बॉम्ब तिथे या घरामध्ये सापडलं नाही आणि कोणत्याही प्रकारचे एक्सप्लोजिव्ह सबस्टन्सेस किंवा अ, कोणत्याही प्रकारच्या बुलेट्स, कार्ट्रिजेस काही सापडले नाही आणि जो काही स्फोट झाला हा फक्त फटाक्यांचा स्फोट होता, तो एक ऍक्सिडेंट होता. हा आमचा डिफेन्स माननीय कोर्टाने अ, मान्य केलेला एकंदरीत दिसून येतोय आणि त्यामुळेच या सर्व आरोपींची निर्दोष मुक्तता करण्यात आलेली आहे.